गेल्या 7 दिवसापासून सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड या शहरामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू आहे. मात्र सरकारकडून अजूनही कोणतीही चर्चा झालेली नाही. आपल्यासोबत उपोषणकर्ते गणेश केसकर आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. केसकर साहेब, काय 7 दिवसात प्रशासनासोबत कोणती चर्चा झाली का किंवा लोकप्रतिनिधी वगैरे आलते का, काय झालं?
आज आमरण उपोषणाचा म्हसवड येथे 7वा दिवस आहे आणि 7 दिवस झालं इथं कुठला मंत्री आला नाही, कुठला आमदार आला नाही. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तहसीलदार आलते, प्रांत अधिकारी आलते, DYSP आले होते, परंतु कोणी अजूनपर्यंत आमची दखल अंदाजी घेतली नाही. धनगराचे पोरं इथं मरायला लागले, तर या जातीवर कायमच अन्याय होत आलाय आणि ज्या पद्धतीने 7 दिवस झाला आमच्याकडे कोणच लक्ष देत नाही, ना कुठला मंत्री लक्ष देत नाही, ना अजून आमचे पण समाज बांधव का गाफील राहिले तेही आम्हाला समजत नाहीत. एवढे दिवस झालं जर आपल्या धनगराची पोरं इथं मरायला तयार झाले तर मोठ्या संख्येनं आजूबाजूच्या गावातनं तर लोकांनी इथं आलं पाहिजे. आटपाडी असेल, फलटण असेल, पण कोणी येताना दिसत नाही. आज 2 दिवसाच्या नंतर ना आम्ही इशारा मेळावा ठेवलाय. 4 तारखेला रविवारी या म्हसवड नगरपंचायतच्या समोर इशारा मेळावा ठेवलाय. आता त्या किती लोक येत आहेत माहित नाही, पण लोकांचे फोन तर येत आहेत आम्हाला की आम्ही मोठ्या संख्येने इथे येऊ. जर खूप मोठा मेळावा जर झाला, आपल्या व्हिडिओच्या मार्फत मी धनगर बांधवांना महाराष्ट्रातल्या विनंती करू इच्छितो की तुम्ही मोठ्या संख्येने इथे या. आपल्याला या आरपारची लढाई लढायची आहे. आम्ही 19 दिवसाचं उपोषण लोण मध्ये केलं, परत परत आज 7वा दिवस आहे, मरायला तयार झालोय, तुम्ही फक्त आम्हाला साथ देऊ शकत नाही. आणि मोठ्या संख्येने या म्हसवड या ठिकाणी या. हा मेळावा जर मोठा झाला तर सरकारला आम्ही झुकवू शकतो. आपली साथ जर भेटली तर आम्ही या सरकारला वाचा फोडू शकतो, त्यांना आपले जे न्याय हक्काचं आरक्षण आहे ते त्यांच्याकडून हिसकावून घेऊ शकतो. त्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येने या म्हसवड शहरात 4 तारखेला याल अशी मी आशा आपल्याकडून ठेवतो. जय मल्हार.
जय मल्हार सर्व बांधवांना. आज उपोषणाचा 7वा दिवस आणि माझ्या समाज बांधवांना, महाराष्ट्र राज्यातील सर्व समाज बांधवांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आम्ही या ठिकाणी 7 दिवस उपोषण करून जर आमची एक रास्त मागणी महाराष्ट्र शासनाकडून केंद्र सरकारला एक 2 ओळीची शिफारस पाठवायची आहे. याच्या व्यतिरिक्त आम्ही कुठल्याही आदिवासी समाजाच्या विरोधात जाण्यासारखं सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडत नाही. आम्ही फक्त एक रास्त मागणी मागितली की आम्हाला आरक्षण राज्य सरकार देऊ शकत नाही, पण आम्हाला आरक्षण देऊ शकतोय फक्त केंद्र सरकार, जे फक्त दुरुस्तीच्या शिफारसीनं ती फक्त डीचा आर करण्याचे राज्य शासनाने केंद्राला शिफारस पाठवावे. आणि या रास्त मागणीसाठी आम्हाला 7 दिवसाचे उपोषण करण्यास भाग पडतंय हे राज्य सरकार. मग माझा समाज काही झोपलाय का इतका दिवस? बऱ्यापैकी या म्हसवड भागात बहुसंख्येने धनगर समाज असताना सुद्धा या ठिकाणी समाज यायला तयार नाही आणि मग लोक जागी कधी होणार आहे? हा विखुरलेला समाज एकत्रित कधी येणार आहे? या समाजासाठी आम्ही काय करू? आणि जीवाचं बलिदान जर तयार द्यायला असेल तर लोक एकत्रित काय येत नाही? यावर फार तर विचार करण्याची समाज बांधवांनी गरज आहे. यासाठी बहुसंख्येने महिलांनी, पुरुषांनी, मुलांनी या निर्धार मेळाव्याला, या इशारा मेळाव्याला 4 तारखेला यायचा आहे आणि त्यातून आम्ही जो इशारा या सरकारला देणार आहे तो निश्चित सरकारसाठी धोकादायक असू शकतो. ज्याप्रमाणे 2014च्या इलेक्शनमध्ये शब्द दिलेले या राज्य सरकारनं पाळलेलं नव्हतं आणि त्यांना आम्ही सत्तेत आणलं, तसं आम्ही खेचू शकतो. अशा पद्धतीच्या आणखी काही वेगवेगळ्या पद्धतीचा इशारा देणार आहे आम्ही या सरकारला. परंतु तत्पूर्वी आपल्या या स्थानिक नेत्यांनी, आमदार असतील, खासदार असतील, आमच्या समाजाचे नेते मंडळी असतील, यांच्या वतीने विनंती आहे की आपण आम्हाला या उपोषणापासून तात्काळ परावृत्त करावं. फार तर आम्हाला समोर कॅमेऱ्याकडे बघायची सुद्धा इच्छा होत नाही, चक्कर येते किंवा एकटक पाहिल्यानंतर फार त्रास होतो या. मग या अवस्थेत असताना सुद्धा जर राज्यकर्ते आमच्याकडे लक्ष देत नसतील तर आम्ही अजून समाजासाठी काय करावं हे तुमच्याकडून अपेक्षित आहे. या ठिकाणी आत्मदहन करावं का, का आणखी काय करून घ्यावं? ज्यावेळी आमची ही घटनात्मक बाब असून सुद्धा आम्हाला जर मिळत नसेल आणि आमच्यासारखी तरणी ताठी पोरं जर सुशिक्षित पोरं यामध्ये अभ्यास पूर्ण कृतीत उतरत असतील तर तुम्ही काय करताय आमच्यासाठी? आमच्यासाठी हे राज्यकर्ते एवढंच करू शकतात की फक्त केंद्राला शिफारस पाठवावी आणि एवढंच करावं राज्यकर्त्यांनी आमच्यासाठी, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.